भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. संसदीय पद्धतीचा अवलंब करून भारताने जगभरात आपला प्रभाव निर्माण केला आहे. भारतातील संसदीय प्रणालीमध्ये लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभागृहांचा समावेश होतो. लोकसभेत पाचशे त्रेचाळीस आणि राज्यसभेत अडीचशे खासदार आहेत. खासदारांना त्यांच्या संबंधित मतदारसंघातील लोक त्यांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी निवडून देतात. मात्र खासदारांच्या पगाराबद्दल जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता असते. खासदारांना पगार किती आहे, त्यांना किती भत्ते, कोणत्या सुविधा मिळतात ते जाणून घेऊया. खासदारांचे वेतन, भत्ते, सुविधा. खासदारांना दरमहा एक लाख रुपये पगार मिळतो. याशिवाय त्यांचा पगार दर पाच वर्षांनी दैनिक भत्त्याच्या स्वरूपात वाढतो. पगारामध्ये संसद सदस्यांच्या वेतन, भत्ते आणि Pension सुधारणा कायदा दोन हजार दहानुसार दरमहा पन्नास हजार रुपये मूळ वेतन समाविष्ट आहे. संसदेच्या अधिवेशनात उपस्थित राहण्यासाठी त्यांना दोन हजार रुपये दैनिक भत्ता मिळतो. खासदारांनी रस्त्याने प्रवास केल्यास त्यांना सोळा रुपये प्रति किलोमीटर दराने प्रवास भत्ता मिळतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कॉमेंट करून लाईक करून कॉमेंट करा. प्रत्येक खासदाराला दरमहा सत्तर हजार रुपये मतदारसंघ भत्ता मिळतो. प्रत्येक खासदाराला कार्यालयीन खर्चासाठी दरमहा साठ हजार रुपये मिळतात, त्या ज्यामध्ये सहाय्यकांसाठी दोन हजार रुपये आणि इतर खर्चासाठी दोन हजार रुपये समाविष्ट आहे. दर महिन्याला खासदार स्वतःच्या आणि त्यांच्या कुटुंबियासाठी मोफत वैद्यकीय सेवेसाठी पाचशे रुपये मिळतात. दिल्लीतील निवासस्थान, मतदारसंघ निवासस्थान आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटीसाठी तिन्ही दूरध्वनीवर दरवर्षी दीड लाख रुपये विनामूल्य कॉल सेवा दिली जाते. पाणी, वीज प्रतिवर्ष पन्नास हजार युनिट आणि चार हजार किलोमीटर चार हजार किलोलीटर <clears throat> पाणी प्रतिवर्ष मिळते. निवृत्त खासदारांसाठी किमान Pension पंचवीस हजार प्रति महिना मिळते. प्रवास भत्ता, विमान भत्ता, रेल्वे प्रवास, रस्ता प्रवास यासाठी भत्ता मिळतो. माजी खासदारांसाठी प्रवास सुविधा प्रवास सुविधा लोकसभा आणि राज्यसभा सदस्यांसाठी मिळत असे का. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करून कमेंट करा आणि.